कॅटलॉग येणार आहे त्याला. हो, हे बघा.
आपण का पूर्ण मॅचिंग.
हे बघा, हे आता जस्ट ऑर्डर दिलेली आहे.
वर्षामध्ये इकडे बघूया, मॅचिंग आहेत. हे ऑर्डर आलेली आहे का तुम्हाला?
हो, पूर्ण फ्लोर सिल्कमध्ये आहे. मऊ, बनारस, बँगलोर, दिंडीगल, मदुराई हा पूर्ण
सगळं लांबपर्यंत. इकडे बघा, हे सॅम्पल त्यांनी साड्या इकडे नेसून दाखवलेल्या आहेत. शालू एवढं भारी भारी ना शालू, हा पूर्ण शालूचं सेक्शन आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलेलो आहोत उल्हासनगरमध्ये. इकडे येण्याचं कारण आहे की आपण द्वारकादास शामकुमार यांचे साड्यांचे इकडे आउटलेट्स आहेत, तुम्हाला ते दाखवले आहेत. त्यांच्याकडे होलसेलमध्ये साड्या, रिटेलमध्ये साड्या मिळतात आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या पद्धतीच्या मिळतात. तर आज आम्ही आलेलो आहोत इकडेच आणि नवीन त्यांचं एक मोठं शोरूम, एक लाख स्क्वेअर फीटचं मोठं त्यांचं शोरूम सुरू झालेलं आहे हे मुरबाड रोडवरती. तर इकडे बघताना हा पूर्ण एंट्री गेट आहे उल्हासनगरला.
उल्हासनगर
संभाजी दादा आहेत. दादा, आपले हे नवीन सुरू झाले किती दिवस झाले असतील?
दहा तारखेला ओपन झालेलं आपलं.
दहा तारखेला, दहा फेब्रुवारीला ओपन झालाय आणि नवीनच आहे.
दहा तारखे
एक लाख स्क्वेअर फीट.
एक लाख स्क्वेअर फूटचं आपलं शोरूम आहे आणि पूर्ण होलसेल आहे.
हा, फक्त होलसेल.
आणि शॉपचं नाव आहे Ulhasnagar textile market, unit of Dwarkadas Shyamkumar, Mumbai division.
Ulhasnagar textile market. Okay, Ulhasnagar textile market.
म्हणजे Dwarkadas Shyamkumar ग्रुपचंच आहे उल्हासनगर टेक्सटाइल मार्केट.
Okay, अच्छा. आणि नेमकं लोकेशन कुठे आहे ते जरा सांगा.
आपलं मुरबाड हायवेवरती आहे.
हा,
शहा स्टेशनपासून तीन तीन किलोमीटर अंतरावर आहे.
ओके.
आणि अपोजिटला ताबोर आश्रम आहे, एकदम फेमस ताबोर आश्रमच्या अपोजिट आहे.
ताबर आश्रम हे बघा.
हे बघा, ताबोर आश्रम समोरासमोर आहे.
हा,
इंडियन ऑईल पेट्रोल पंपच्या समोरासमोर.
ओके.
हा मुरबाड हायवे हा
आणि हा आहे तो मुरबाड रोड आहे. आणि उल्हासनगरपासून किती किलोमीटरवर आहे?
एक म्हणजे शहा स्टेशनपासून तीन किलोमीटर आहे, उल्हासनगरवरून दोन अडीच किलोमीटर.
ओके, म्हणजे जवळच आहे, कोणी येऊ शकतो.
हा जवळ. हो, या ना सर, या.
तर आपण जाऊया बघायला, चला. या बाजूला बघा ना, आता पूर्ण फोर व्हीलर टू व्हीलरसाठी मोठी अशी पार्किंगची स्पेस आहे इकडे. आणि ह्या साईडला, डाव्या साईडला पण उजव्या साईडला पण पूर्ण पार्किंग आहे.
एंट्री आहे ही.
एंट्री खाली
हां, हे ग्राउंड आणि ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर असे तीन फ्लोअर आहेत.
तीन फ्लोअर आहेत एकूण एकूण ग्राउंड फ्लोअरला बघू तीन.
हा ग्राउंड फ्लोअर जो आहे ना, पूर्ण ब्रँड आहे.
हा,
लक्ष्मीपती, विशाल, मला दाखवून आहे.
होलसेलमध्ये तुम्हाला जर साड्या घ्यायच्या असतील, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. तर आता आपण वेगवेगळ्या ब्रँडच्या साड्या कशा मिळतात, कुठले कुठले ब्रँड्स आहेत आणि काय याची व्हेरायटी आहे, स्टार्टिंग प्राइस सगळं बघणार आहोत आपण. आतमध्ये एंट्री करताना तुम्हाला असं भव्य एक दिव्य असा काहीतरी नजारा बघायला मिळतो. इकडे काउंटर आहे यांचा आणि इथे पुढे सुरू झालं सगळं साड्या बघायसाठी. आणि खास करून कोणाला बस्ता पाहिजे असेल तर येऊ शकतो का इकडे, की फक्त होलसेल, फक्त व्यवसायासाठी?
कसं आहे आता, हे फक्त होलसेल आहे दादा, हे फक्त व्यवसायासाठी होलसेल.
ओके.
हे बघा, आता हे पूर्ण कस्टमर घेतलेला माल आहे पूर्ण.
आता इकडे माल सुरू झाला बघायला.
हे पूर्ण सेट टू सेट बल्कमध्ये माल आहे पूर्ण.
आता हा कुठल्या कंपनीचा आहे?
ते हे वेगळे ब्रँड कासनी, म्हणजे ब्रँड खूप आहेत आपल्याकडे त्यामध्ये.
ओके, ब्रँड भरपूर आहेत.
व्हिडिओमध्ये हजारो आणि म्हणजे अनगिनत व्हरायटी आहे, लाखो व्हरायटी व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू शकते.
बरोबर बरोबर.
लिमिटेड तुम्हाला एक
ब्लाऊज पीस आहे.
नेमके त्यातले काय काय मेन मेन साड्यांचे वेगवेगळे ब्रँड्स दाखव.
शॉर्टली एक हे बघा,
कॅटलॉग आहे सगळे,
हे असा पूर्ण कॅटलॉग येतो हा पूर्ण कॅटलॉग.
कॅटलॉगवाले पण ब्रँड्स आहेत.
हे कलर्स
तर ह्यांची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
आपल्याकडे तर सत्तर रुपयापासून व्हरायटी चालू आहे, पण हे जे तुम्हाला दाखवणार साडेचारशे, पाचशे, सहाशे, हे म्हणजे कॅटलॉग पीस आहे ते टोटल. हे
हे बघा, हे एल टी ब्रँड आहे.
प्रत्येक ब्रँडच्या वेगवेगळ्या असणार आहे.
प्रत्येक ब्रँडचा बल्कमध्ये क्वांटिटी पाहिजे तेवढा तुम्हाला माल भेटणार आहे.
आता हे आहेत की कसे फॅन्सी आहेत का?
हे फक्त एक सेक्शन आहे.
ओके,
असे माझ्याकडे ground floor forty eight counter आहेत. किती? Forty eight ground floor.
Forty eight counter. आपण आता द्वारकादासचे भरपूर सारे व्हिडिओ, यांच्या आउटलेटचे व्हिडिओज केलेले आहेत. उल्हासनगर, कल्याण, पनवेलचे दोन यांचे आहेत. त्यानंतर मग बदलापूरला गेलेलो, हो, उल्हासनगरला अजून एक होलसेलचा आहे.
कल्याणला आहे, बदलापूरला आहे, उल्हासनगरला पण आहे. हो,
सो असे त्यांचे खूप. आणि आता हा त्यातला त्यांनी नवीन एक ओपन झालेला मोठा असा outlet Ulhasnagar textile market, तिथेच श्याम Dwarkadas शामकुमार यांचंच ऑपरेट करतात ते सगळं.
Ulhasnagar textile market.
तर ते बघतो आपण. तुम्हाला एक हा काही एक माहितीशीर व्हिडिओ, खास करून हा व्हिडिओ आहे ना जे व्यवसाय करू इच्छित त्यांच्यासाठी आहे. हे बघा, अर्थ कंपनीचा ब्रँड आहे. हे पैठणी कशामध्ये हे?
त्याच्यानंतर हे संभव,
अलग पैठनी नीचे है, ये रहा पैठनी, ये रहा पैठनी, अलग अलग भी है, पैठनी भी है, दोनों ही है।
अच्छा, हे पैठणी आहे तिकडे. अच्छा
हे सिल्क बेसमध्ये पूर्णपणे फॅन्सीमध्ये.
अच्छा,
हे बघा, कांजीवरम धर्मावरम टाईपमध्ये येतात ना, फॅन्सीमध्ये आहे ते
वाव,
फॅन्सीमध्ये आहेत.
बघा. हा, त्याच्यामध्ये हा पूर्ण अवेलेबल स्टॉक आहे हा पूर्ण.
कलर बघा.
ओके ओके, हा पूर्ण स्टॉक अवेलेबल इकडे.
हे बघा, त्याच्यामध्ये संभव ब्रँडमध्ये पण तुम्हाला
अठराशे पासून स्टार्टिंग आहे. इकडे बघूया अजून कुठला ब्रँड आहे. हा संभव ब्रँड आहे का?
हे संभव ब्रँड, हे बघा, त्याच्यामध्ये पूर्ण क्वांटिटी माल आहे पूर्ण.
ओके, म्हणजे आपल्याला अजून कुणाला जास्त क्वांटिटी हवं असेल तर तो पण मिळणार.
हा, तुम्हाला पाहिजे तेवढा माल भेटेल. हे क्वांटिटी सेट टू सेट माल आहे, सिंगल कलर नाही.
आणि हा रेट फिक्स असतो का म्हणजे स्टार्टिंग प्राइसचा?
आपलं होलसेल रेट राहणार फक्त तुम्हाला, होलसेल पूर्ण.
अच्छा, इकडे बघा, हे असे बंडलमध्ये पण येणार ना, बॅगमध्ये पॅकिंग केलेले, फॅन्सीमध्ये येणार.
हे बघा, हे पूर्ण माल. हो, त्याच्यामध्ये फॅन्सीमध्ये येणार आहे, सिल्कमध्ये आहे, ऑर्गेन्झा आहे, तुम्हाला पाहिजे ते मटेरियल भेटणार आहे.
ओके, आता हा कुठला ब्रँड आहे? अर्थ, अर्थ मधलाच आहे.
हा अर्थ ब्रँड आहे, अर्थ. हे बघा, हे अर्थ ब्रँड आहे.
एवढ्या सगळे कलर येणार एका बॉक्समध्ये.
हे पूर्ण कलर, हे बघा कलर बघा, एकदम युनिक काहीतरी वेगळा कलर आहे, कॉमन कलर नाही हा.
वा,
ब्रोकेट ब्लाऊज आहे तुम्हाला. हे बघा,
वा, तरी याच्यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे
सहाशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग आहे.
या ब्रँडमध्ये, अर्थमध्ये?
हा, हो, हे बघा,
बघा पूर्ण मॅचिंग.
हे बघा, हे आता जस्ट ऑर्डर दिलेली आहे.
वर्षामध्ये इकडे बघूया, मॅचिंग आहेत.
हा,
ही ऑर्डर आलेली आहे का तुम्हाला?
हो, पूर्ण single colour
ते आता मॅचिंगच्या घालतात ना साड्या.
Okay,
matching, single matching.
हा हा,
हे बघा, हे पूर्ण माल दिलेला आहे होलसेलमध्ये,
तर ही आता ऑर्डर आलेली आहे होलसेलमध्ये.
मस्त आहे मॅच.
हे बघा,
पूर्ण होलसेल आहे.
आता आपण फिरतोय ना, तर हे काउंटर फिरायला गेलो तरी पण खूप मोठा व्हिडिओ आहे. तुम्हाला आहे ना वायच्या बरं दाखवतो किती मोठा आहे आणि काय काय इकडे कुठले कुठले ब्रँड आहेत आणि कसे काउंटर त्यांनी लावले आहेत वेगवेगळ्या ब्रँडचे, ते बघून घेऊया.
चालेल.
एस आर काउंटर आहे, हे रा, हां, हे जे त्याच्यानंतर रा आहे, रा काउंटर.
S R counter, ओके, रा काउंटर पण आहे.
हो, रा.
राचे पण ब्रँड्स आहेत हे बघा. बांधणीवाले ना, जयपूर बांधणी ना,
हम्म. जयपूर बांधणी.
हे ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलर भेटणार आहे.
असे वाले पण मिळणार. असे भरपूर सारे यांच्याकडे ब्रँड्स आहेत. चला आता तिकडे जाऊया, ह्या साईडला पण आपण बघूया, इकडे पण आहे. तर हे कुठलं आहे?
हे बघा, कॉटन बेसमध्ये पूर्ण कॉटन आहे.
पूर्ण कॉटन आहे साड्या ह्या, या सगळ्या कॉटन साड्या.
हो, त्यामध्ये पण तुम्हाला हे बघा, अशा टाईपमध्ये सिंगल कलर वगैरे भेटणार.
याच्यामध्ये पण सिंगल कलर मिळणार आहेत.
हे बघा, हा पण ऑर्डरचा माल आहे. हे बघा, सिंगल.
हम्म.
हा ब्रह्मास्त्रवाला आहे.
हा ब्रह्मास्त्र
तर इथे काय स्टार्टिंग प्राइस आपली?
आणि पूर्ण बॅक साईडला आहे. दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
इथे दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
दीडशे रुपयापासून तुम्हाला पाहिजे ते रेंजमध्ये.
हे बघा, हे मॅचिंग पण आहेत तिथे, छान आहेत,
हे मस्त आहेत ना.
खूप छान आहेत ना हे, मस्त वाटतात ना हे मॅचिंग करायला पण मस्त आहेत.
हा हा मॅचिंग कलर एक मॅचिंगचे करतात ना.
हा, छान छान आहेत.
छान छान व्हेरायटी, व्हेरायटी खूप आहेत.
व्हरायटीला चॉलेज नाही.
हा, तुम्ही
व्हरायटी तुम्ही बघणार तरी तर एक दिवस पूर्ण व्हिडिओ लागेल तुम्हाला. व्हरायटी एवढ्या व्हरायटी असतात
<laughs> होय,
हो ना.
एकाच छतात तुम्हाला हजारो असंख्य लाखो व्हरायटी भेटणार आहे तुम्हाला.
हे बघ ना, हे लाईट लाईट कलर.
खूप सारे आहेत, खूप सारे आहेत.
एक शॉर्टली तुम्हाला फक्त एक व्हिडिओमध्ये एक व्हरायटी जे आहेत ना आपल्याकडे, कॉटन, सिल्क, धर्मावरम, कांजीवरम, ते दाखवतोय तुम्हाला.
बरोबर.
एक
व्यावसायिक असेल तर त्यांनी करायचं असेल त्यांनी जरुरी आहे इकडे.
सुवर्ण संधी आहे त्यांच्यासाठी. हे पूर्ण सेट वाईज बल्कमध्ये मागा.
हम्म.
अभिनंदन, राजपथ, हे पूर्ण ब्रँड आहे.
हम्म. नॅशनल परी.
हो, त्याच्यामध्ये पण प्रिंटेड वगैरे सर्व येणार आहे तुम्हाला.
ओके.
हे बघा, हे असा कॅटलॉग येतो.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त एक शॉर्टली तुम्हाला डिपार्टमेंट दाखवत आहे. व्हरायटी तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्ही खात्री करा व्हरायटी कशी आहे, रेट बरोबर आहेत का, त्यानंतर तुम्ही खरेदी करा.
क्रिएशन, परी क्रिएशन. हे बघा,
वेगवेगळे रेंज येणार आहे.
साड्यांचे कलर पण भारी भारी आहेत.
चारशे रुपयापासून तुम्हाला पाहिजे इथं साडेतीनशे ते पाहिजे ते रेंज भेटते तुम्हाला.
इथे स्टार्टिंग प्राइस काय आहे? ओके
साडेतीनशे रुपयापासून ते पंधराशे पर्यंत व्हरायटी त्याच्यामध्ये पण नॅशनल परीमध्ये पण.
ओके.
हे बघा, हे पण संग्रीला ब्रँड आहे.
संग्रेला ब्रँड आहे इकडे,
संग्रीला, संग्रीला, श्राव्या, हा पूर्ण ब्रँड आहे.
श्राव्या पण आहे.
श्राव्या म्हणजे प्रिंटेड मध्ये येणार आहे.
आता जे कोण जे कोणी
संग्रीला हा सिल्क बेस मध्ये येणार, कापसाचा बेस.
जे कोणी खास करून ह्या व्यवसायात उतरतात तर त्यांना ह्या गोष्टी कळतील की ब्रँड्स कुठले कुठले असतात त्यामध्ये.
हे बघा, पूर्ण कॅटलॉग
हे बघा.
महाराष्ट्रामध्ये, ऑल इंडियामध्ये म्हणतो मी, ऑल इंडियामध्ये जेवढे ब्रँड आहेत ना साडीचे, ते पूर्ण आपल्याला फक्त आणि फक्त उल्हासनगर टेक्सटाइल मार्केटमध्ये बघायला भेटणार.
हा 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 या एकाच ठिकाणी मिळतात.
एका ठिकाणी तुम्हाला ना सुरतला जायची गरज, ना बँगलोरला, बनारस, ना मऊ, ना कुठे जायची गरज नाही आहे.
हम्म.
फक्त तुम्हाला इथं उल्हासनगर टेक्सटाइल मार्केटमध्ये व्हिजिट करा, या खात्री करा, बघा, तुम्ही बघितल्यानंतर परचेस करा.
मग हे तुम्ही सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून एकत्र येऊन इथे पूर्ण शोरूम मध्ये सगळं आणलेलं आहे माल.
पूर्ण एकत्र येणार आहे तुम्हाला. हो, हां,
बघा, यातली एक ओपन करून दाखवा ना, हे वाला बॉक्स पॅकिंग.
कॅटलॉग येणार आहे तुम्हाला.
हे साऊथ इंडियन आहे का? हे पण
हो, पैठणीमध्ये.
साऊथ इंडियन मध्ये आहे, पैठणीमध्ये
छान. हा.
हो,
हो.
पूर्ण एकदम असं डिझाईन आहे वरती.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कमीत कमी सहा कलर येणार आहे.
सहा कलर इकडे, इकडे पण आहेत ना त्यामध्ये आणखी वेगळे.
सहा कलर पूर्ण सेट येतो. कुठला चारचा, कुठला पाचचा, कुठला सहाचा, कुठला आठचा, असं वेगवेगळे सेट येतात त्याच्यामध्ये.
हे बघ, ह्याची ही बॉर्डर आहे ना, तर किती लुक आहे त्याच्यावरती, खूप लुक आहे मस्त.
हा, लुक आहे पूर्ण.
ते पूर्ण जरीचं काम येतं.
ब्ला आणि ब्लाऊज त्याचा वेगळा आहे ना.
हो, ब्लाऊज येतो हा, ब्रोकेट ब्लाऊज येतो हा. हा
हो.
वा,
ब्रोकेटचा ब्लाऊज.
आणि त्याला परत ही बॉर्डर अशी असणार आहे. मस्त.
छान आहे ब्लाऊज.
तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर, व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इथं काय आहे, काय रेट आहे, काय व्हरायटी आहे, ते तुम्हाला सर्व माहिती देणार आम्ही.
सगळं माहिती सांगणार.
तुम्हाला काही गायडन्स पाहिजे तर आम्ही तुम्हाला पूर्ण सजेस्ट करू, बा असं केल्यानंतर असं होतं, असं केल्यानंतर असा बिझनेस होतो.
व्यवसाय पण मध्ये.
व्यवसायाबद्दल पण तुम्हाला माहिती देऊ आम्ही.
बरोबर.
हे संकट मोचन आणि पत्रलेखा, हे बघा, असे कॅटलॉग येतात त्याचे. हे बघा, त्याच्यामध्ये फॅन्सीमध्ये येणार आहे, प्रिंटेडमध्ये येणार आहे, सेल्फ बेसमध्ये येणार आहे.
पत्रलेखा.
हे बघा, ते पूर्ण व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
ओके.
आणि पूर्ण कंपनीचे माणसं आहेत.
हा,
जे तुम्हाला आज मी डिपार्टमेंट दाखवतो ना खालचे, हे पूर्ण कंपनीचे आहेत. नाही, ब्रँड म्हणजे कंपनीचा, हे संकट मोचनचाच माणूस आहे, कंपनीचाच माणूस आहे, कंपनीचाच माणूस आहे पूर्ण.
अच्छा, त्यांच्याकडून आहे, ज्या ब्रँडचे आहेत त्यांच्याकडून आलेले आहेत.
हो,
ओके ओके.
म्हणजे त्यांची त्यांची ब्रँच आहे.
उल्हासनगर आता त्यांचंच दुकान समजा असं हे.
त्यांचे त्यांचे अच्छा,
हां हां
ओके.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की त्यांनी एक हे दालन ओपन करून दिलंय.
हां
वेगवेगळ्या पूर्ण भारतातल्या जे काही नावाजलेले ठिकाण आहेत साड्यांसाठी, जिथे मॅन्युफॅक्चरिंग होतं, तर तिथले त्यांनी जे युनिटमधली माणसं इथे आणून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणची माणसं बसवलेत.
हां हां
म्हणजे तुम्हाला कुठे जायची गरज नाही.
बसवले ते गरज नाही. बरोबर
त्यांनी फक्त एक त्यांना हे असं ओपन करून दिले आहे प्लेस, ठिकाण, जिथे ते येऊन आपल्याला डील करतात प्रॉपरली.
बरोबर.
त्याच्यामध्ये असे कलर्स येणार आहेत ते तुम्हाला.
हे बघा, तानाबानाचा ब्रँड आणि त्याच्यामध्ये त्यांनी कॅटलॉग दिला
हे बघा, हो,
हा बघ, हा बघ
पूर्ण.
हे बघा, ही साडी बघा.
कॅटलॉग बघा. साडी बघ,
कॅटलॉग प्रमाणे साडी पण आहे ते.
साडी बघा. वा,
कॅटलॉग बघायचं, साडी बघायची आणि पसंत करायचं.
साडी बघ काय आहे.
हे बघा, हे हे तानाबाना आणि झुला या नावाने चालतो हा ब्रँड.
तानाबाना आणि झुला ह्या ह्या ब्रँडने हे चालतात.
झुला. हो, उल्हासनगर टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला असा कुठला ब्रँड नाही की तुम्हाला ऑल इंडियामध्ये, ऑल भारतामधला जो काही ब्रँड आहे तुम्हाला उल्हासनगर टेक्सटाईल मार्केटमध्ये पूर्ण ब्रँड भेटणार आहे तुम्हाला. हा ब्लाऊज आहे. आणि हे बघा, हे पूर्ण पॅकिंग बघा,
पॅकिंग पण एकदम प्रीमियम आहे, एकदम
हे पूर्ण बघा, हे पॅकिंग.
एकदम ब्रँडेड पॅकिंग आहे तानाबाना.
हो, तानाबाना
आणि ह्यांच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे होलसेलला जरी घेतलं तरी?
वेगवेगळ्या प्राईस आहे त्याच्यामध्ये.
हा,
प्राईस कसं आहे, प्रत्येक साडीची प्राईस सांगू शकत नाही, प्रत्येक
बरोबर
साड्या बघ
शॉर्टली व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला.
बरोबर.
हे बघा, फॅन्सी साड्या.
फॅन्सी बघ.
फक्त एक सिंगल सिंगल साडी दाखवतो तुम्हाला. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला सेट टू सेट माल भेटणार आहे. सेट टू सेट. हे बघा, हे फॅन्सीमध्ये, हे फॅन्सीमध्ये आहे ते पूर्ण.
तर इकडे ह्या कुठला ब्रँड आहे हा? सगळे फॅन्सीमध्ये आहेत.
ये सोनी का ब्रांड है,
सोनी का ब्रँड.
पूरा फैंसी आइटम है,
त्याच्यामध्ये सोनिकमध्ये पूर्ण हे बघा स्टॉक भरलेला आहे. फक्त शॉर्टली आपल्या स्टोरूममध्ये ह्याच्यापेक्षा चार पट माल आहे ह्याच्यामध्ये.
हा पूर्ण स्टॉक. हा,
एकदम मीडियम रेंज है।
हां,
अपना तीन सौ
किती किती पासून रेट चालू स्टार्टिंग आहे?
तीन सौ बीस से लेके हजार रुपये तक का आएगा।
तीनशे वीस पासून हजार पर्यंत.
हजार.
तर हे सगळे फॅन्सी मध्ये आहेत.
फैंसी वर्क आएगा पूरा।
ओके.
म्हणजे एक प्रकारे साड्यांचा मॉलच बोलता येईल. साड्यांच्या मॉलमध्ये आलोय आपण.
हे नील माधवचा आहे पूर्ण, नील माधव ब्रँड, पूर्ण नील माधवचा ब्रँड आहे.
अच्छा, ओके ओके. नील माधव ब्रँड आहे हा.
हे वीर वीर क्रिएशन, हे वीरचं आहे.
वीर क्रिएशन.
वाव.
हो, क्वांटिटीचं काही लिमिट नाही आहे. हे नील माधवमध्ये पूर्ण वेगवेगळे स्टेट आहे पूर्ण.
या साईडला वेगळा आणखीन ब्रँड आहे.
इंदर भोगी ब्रँड आहे.
प्रिंटेड आहे काही?
हो, प्रिंटेडमध्ये हे कॅटलॉग पूर्ण इंदर आणि हे बघा.
वरती कॅटलॉग लावल्यावरती बघा, फोटो आहेत, त्याप्रमाणे साड्या आहेत. हे बघा, सगळे प्रिंटेड.
हम्म.
याच्यामध्ये मॅचिंग मिळतात ना?
हो, तुम्हाला पाहिजे तेवढ्या भेटतील, पाहिजे तेवढ्या. जसं मटेरियल बदलेल तसं प्राईस पण बदलणार आहे आणि पूर्ण होलसेल रेट भेटणार आहे तुम्हाला.
मटेरियलच्या हिशोबाने प्राइस. हा पूर्ण होलसेल रेट आहे.
आपला रेट तुम्हाला मार्केटमध्ये कोणी देऊ शकणार नाही. शहरपासून तीन किलोमीटर बाहेर आहे आम्ही, उल्हासनगरपासून अडीच किलोमीटर, म्हणजे मार्केटच्या पूर्ण बाहेर आहे. आणि हे टेक्स्टाईल मार्केट आहे, हे काही छोटं शॉप नाही ना काही नाही, फक्त टेक्स्टाईल मार्केट आणि होलसेल, पूर्ण आणि पूर्ण होलसेल.
बरोबर. तिकडून सुरू केलं, अजून बघतोय मी तर अजून संपलंच नाही, एवढं भरपूर आहे. आणि आम्ही आता ग्राउंड फ्लोअरला आहोत.
हे फक्त एक ग्राउंड फ्लोअर आहे हा. हे बघा,
<laughs> अजून वरती दोन माळे आहेत, ते पण फिरायचं आहे. प्रिंटेड आहे, वेगवेगळे ब्रँड आहे त्यामध्ये.
आता हे बघा, वारली प्रिंटमध्ये मस्त नवीन वेगळा युनिक पॅटर्न.
वारली प्रिंट आहे.
हो, हे कलर आहे
ही पण साडी छान आहे.
सेल्फमध्ये.
साड्या खूपच म्हणजे भरपूर साऱ्या तुम्हाला मॅचिंग वगैरे सेल करायचे तुमच्या एरियामध्ये कुठल्या हिशोबाने चालतात ना साड्या, त्या हिशोबाने तुम्ही इकडून घेऊ शकता.
हा बघा कलर, हे बघा, हे बघा, हे असे कलर, हे बघा, हे फॅन्सीमध्ये.
हा आहे तो कुठला ब्रँड आहे?
हे व्ही प्लस आहे, तुम्ही आता बघितलेला.
व्ही प्लस बघितला आपण हा इकडे.
हा व्ही प्लस आहे, the fashion hub आहे, कासनी आहे, चेतन हरी आहे, रुची आहे.
ओके,
हे बघा, हे पूर्ण त्याचा स्टॉक आहे बॅक साईडला. हे बघा, हे कासनी,
the fashion hub वरती कॅटलॉग आहे आणि आतमध्ये साडी तशी आहे.
विशाल, सुभाष, अंबिका हे तीन ब्रँड आहेत इथं पूर्ण.
विशाल, सुभाष आणि अंबिका याचं ब्रँड आहे इकडे. ग्राउंड फ्लोअर फिरता फिरता आम्हाला एवढा उशीर झाला का बोल. वरती अजून बघायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही बघूनच भावूक पडले. एवढं काय काय बघायचं, एवढं बघायचं काय गोष्टी आहेत. पण तुम्ही एक दिवस कधीतरी यायला पाहिजे. व्यवसाय कराल की नाही नंतरची गोष्ट आहे, पण अनुभव घेणं खूप महत्वाचं आहे. तर चला जाऊया वरती पहिल्या माळ्यावर.
चलो.
आलोय वरती फर्स्ट फ्लोअरला. इकडे पण भरपूर सारे काउंटर आहेत आणि खास करून तुम्हाला सांगायला आवडेल की आपला हा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवतोय. तर जो खरा व्यवसाय करणारा व्यक्ती असेल ना, तो इथे येऊन घेणार, खरेदी करणार, व्यवसाय पण सुरू करणार. तर कोणासाठी हा एखादा व्हिडिओ फायदेशीर ठरू शकतो त्या उद्देशाने आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे हे प्रिंटेड आहे पण
हे पूर्ण प्रिंटरमध्ये व्हरायटी आहे. रेनियल रेनियल आहे, सिफॉन आहे, जॉर्जेट आहे, ही पूर्ण टर्की आहे, ही पूर्ण वेगवेगळ्या व्हरायटी आहे पूर्ण.
सगळं आहे.
महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी सुवर्ण संधी आहे ना,
हम्म.
बरोबर.
आणि तुम्हाला तुम्ही जसं सुरतला जाणार तर त्याचा खर्च, ट्रॅव्हलिंग हे ते, बँगलोर जाणार ते, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. फक्त आणि फक्त एकदा उल्हासनगर टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि पूर्ण व्हरायटी तुम्हाला जे काही पाहिजे, प्रिंटेड असो, कॉटन असो, सिल्क असो, काठपदर असो, घागरा, सर्व तुम्हाला रेडीमेड, ड्रेस मटेरियल, हँडलूम पूर्ण एकाच
सगळं मिळणार.
सगळं सगळं.
छताखाली भेटणार आहे.
बरोबर.
ड्रेस मटेरियल पण आपल्याला बघायला मिळेल वरती ना इथे.
हो, ड्रेस मटेरियल पण बघायला भेटणार आहे.
अंगण.
या साईडला फक्त अंगणवाडी सेविका असतात, त्यांचे पण साड्या असतात, त्या पण यांच्याकडे तुम्हाला अशा भरपूर साड्या तुम्हाला स्वतः बनवून पण मिळतील.
हां. हां. बरोबर.
बघा इथे हे पण आहेत, बल्कमध्ये क्वांटिटी ऑर्डर मिळतात इथे.
हं.
या साईडला बघा, हा पूर्ण ड्रेस मटेरियलचा काउंटर आहे इकडे.
हे पूर्ण पूर्ण कुर्तीचं आहे डिपार्टमेंट.
कुर्ते आणि ड्रेस मटेरियल, गाऊन पण आहे तिकडे, गाऊन पण आहे बघा.
गाऊन आहेत, कुर्ती आहेत, हे पूर्ण तुम्हाला हो पूर्ण बल्क्समध्ये भेटणार, ब्रायडलमध्ये ड्रेस मटेरियल हे पूर्ण.
हे सगळे ड्रेस मटेरियल आहे.
हे बघा, असं सेट टू सेट माल येतो. हे बघा, हे पूर्ण कुर्ती, हे बघा,
ये कुर्ती का है, ये शॉर्ट में है, ये लॉन्ग में खादी कॉटन का है। ये
हे कुर्ती पूर्ण
तर इकडे ड्रेस मटेरियलचं काय आहे रेंज?
थ्री फिफ्टी से स्टार्टिंग है, ट्वेल्व हंड्रेड तक।
हां, हे घागरा सेक्शन आहे इकडे.
पूर्ण घागरा,
हे घागरा होलसेलमध्ये तुम्हाला. इकडे जेंट्सचे पण कपडे मिळणार, रेमंड वगैरे सगळे मिळतात इकडे, सियारामचे, हे बघा, हे सगळे हे पण मिळतं.
रेम रेमंड, सियाराम, ग्वालियर, डोनियर, सर्व सर्व तुम्हाला
म्हणजे म्हणजे ड्रे जेंट्स लोकांचं पण आहे इकडे, शर्ट पीस वगैरे सगळे मिळणार.
पूर्ण सेट टू सेट माल भेटणार आहे होलसेलमध्ये.
एक नंबर, एकाच ठिकाणी सगळं आहे बघा.
हो, पूर्ण एकाच ठिकाणी.
हा हा
आजकाल नवीन युवक त्यांच्यासाठी खरंच मोठी आणि सुवर्ण संधी आहे की तुम्हाला हो
आपण आतापर्यंत जे व्हिडिओ बघितले, द्वारकादास श्यामकुमारचे जेवढे पण व्हिडिओ बघितले, हा इथे तुम्ही आम्ही ब्रँड बघतो ना, पूर्ण व्हेरायटीज, अनलिमिटेड व्हेरायटीज आणि वेगवेगळे ब्रँड्स त्याचे सगळे क्वांटिटीज मध्ये सगळं तुम्हाला इकडे ब्रँड बघायला मिळतं.
आता वेगळं आहे पूर्ण.
नऊवार आणि दहा वार डिपार्टमेंट आहे, जिथे तुम्हाला पूर्ण नऊवारच्या साड्या मिळतील वेगवेगळ्या पॅटर्न डिझाईन मध्ये.
हा बघ, पिवळ्या साड्या बघ किती आहेत नवरीला.
हा, पिवळ्या साड्यांच्या तर इकडे आता लग्नाच्या बस्ता बिस्तासाठी तुम्हाला आता ऑर्डर खूप येतात ना, तर तुम्ही व्यवसाय सुरू करताना ह्या गोष्टी तुम्हाला अशा सीझन वाईज ठेवायला पाहिजे तुमच्या व्यवसायात, बरोबर ना?
हा. हा.
सणासुदीला कुठल्या चालतात, लग्न सराईमध्ये कुठल्या चालतात, त्या हिशोबाने साड्यांचा स्टॉक असतो,
तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे ते रेंज भेटणार आहे. नऊवार दहा
सगळी रेंज मिळणार इकडे
हे पैठणी डिपार्टमेंट आहे पूर्ण.
पूर्ण. हे
पैठणीमध्ये कमीत कमी तुम्हाला सत्तर ते ऐंशी व्हरायटी बघायला भेटणार आहे. किती?
वा, इथे
सत्तर ते ऐंशी व्हरायटी. फक्त तुम्हाला एक पीस दाखवला, पैठणी डिपार्टमेंट आहे पूर्ण.
आतमध्ये खूप सारे आहेत.
हो, खूप खूप साऱ्या व्हरायटी.
शालूचं पूर्ण वेगळं सेक्शन आहे.
एक दाखवा चांगला शालू.
शालू काढून दाखवतो आपल्याला. इकडे बघा, असे शालू सगळे बॉक्स पॅकिंग मध्ये पण आहेत, खूप सारे आहेत बघा.
हे बघा,
नवरी एकदम भरलेली वाटेल.
हे पूर्ण banarasi साडी आणि पूर्ण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहे.
नाही, पण किती काय म्हटलं तरी लग्नामध्ये हा शालू असेल तरच नवरीला लुक येतो.
नवरी उठून दिसते.
हा, तुम्ही किती बाकी किती ड्रेस जरी अं, घागरा चोली वगैरे किती घातला ना, तरी हा शालूला जो लुक आहे ना, हा, त्याच्यामध्ये नवरीच उठून दिसते खूप.
शालूला लुक जो येतो ना तो एकदम भारी डिफरंट येतो
हा पूर्ण फ्लोअर सिल्कमध्ये आहे. मऊ, बनारस, बँगलोर, दिंडीगल, मदुराई, हा पूर्ण हा पूर्ण फ्लोअर तुम्हाला ह्या फ्लोअरवरती फक्त तुम्हाला एक सिलेक्टेड डिपार्टमेंट दाखवले.
सगळं लांबपर्यंत.
हो, हे पूर्ण माल बघा इथं.
आले सेकंड फ्लोअरला मी.
बाबा, डोळे दमलं बघून बघून.
महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं एक लाख स्क्वेअर फूटचं उल्हासनगर टेक्सटाइल मार्केट हे उल्हासनगरमध्ये.
<laughs>
हे बघा, हे व्हरायटी, हे स्टॉक बघा, हे स्टॉक बघा,
हा पूर्ण स्टॉक आहे पूर्ण. आपण खाली बघितलं ना ते सगळीकडे ब्रँड बघितले, पण त्यातला पण काही जे माल आहे त्याचा स्टॉक इकडे असतो. हे बघा,
हे बघा, हे पूर्ण बल्कमध्ये
हे बघ, ह्या गावच्या ठिकाणी ह्या साड्या एक
गावच्या
माल भेटणार
नंबर.
ठिकाणी खूप चालतात ह्या.
हे बघ बस्त्याला.
वन टाइम तुम्हाला पाचशे हजार जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटणार आहेत सिंगल कलरमध्ये.
ओके.
हे बघा, हे बघा, हे पूर्ण स्टॉक आहे हा.
वा.
हे बघा, हे पूर्ण स्टॉक आहे हा.
हा, बस्त्यासाठी समजा प- शंभर दोनशे कोण घेणार असेल तर घेऊ शकतो ना इकडे?
कसा आहे दादा, आपले फक्त आणि फक्त होलसेलसाठी केलेलं आहे. हा सेट तोडून देऊ शकत नाही, पूर्ण होलसेल माल आहे हा.
व्यवसायासाठी फक्त गेलाय. हां,
हे पूर्ण पॅकिंग चालू आहे आता इथे.
अच्छा, पॅकिंग ऑर्डर आहे.
पूर्ण घेतलेला माल आहे.
वरती तर पूर्ण खचाखच भरलेला आहे माल सगळा.
हे बघा, दररोजचे हजारो पार्सल येतात आणि हजारो पार्सल पॅक होतात.
ओके.
हा, हे पूर्ण घेतलेला माल पॅक करत आहे पूर्ण.
अच्छा,
हे बघा, तुम्ही तुम्ही एक वेळा व्हिजिट करा.
सगळं इथे होलसेलने चालतं. हम्म.
व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला समजेल की बा होलसेल आहे का रिटेल आहे.
बरोबर.
हां, शंभर टक्के नाही हजार टक्के फक्त आणि फक्त होलसेल आहे. हे पूर्ण स्टॉक आहे त्याच्यामध्ये. हा, हे बघा,
पॅकिंग होते.
हे पूर्ण पॅकिंग डिपार्टमेंट आहे. दररोजचा हजारो पार्सल पॅक होतो आणि ऑल महाराष्ट्रामध्ये माल जातो आपला, ऑल इंडियामध्ये.
हो,
जे काही तुम्हाला पाहिजे रुमाल सर्व होलसेलमध्ये भेटणार.
हे बघा, हे पण मिळणार होलसेलमध्ये.
हे बघा, हे होलसेलमध्ये पूर्ण पूर्ण होलसेलमध्ये माल दिला जातो.
या ठिकाणी बघताना हे काउंटर आहे तुमचं मेन काउंटर, जिथे तुमचं बिलिंग सगळं होतं आणि तुम्ही सगळं बिलिंगचं बघतात ना हे. वा, मोठं काउंटर आहे.
हे बिलिंग पॅकिंग डिपार्टमेंट आहे पूर्ण पॅकिंग डिपार्टमेंट
आणि हे रिसेप्शन, इकडे पॅकिंग डिपार्टमेंट आहे. आणि एंट्रीलाच तुम्हाला लॉबी एवढा मोठा दिला ना स्पेस की किती जरी माणसं आली शनिवार रविवारची गर्दीमध्ये तरी पण एवढा स्पेस आहे.
मॉल आहे, मॉल आहे, मॉल मॉल पूर्ण.
मॉल आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने मॉल आहे.
आणि इकडे बघा कॅमेरे वगैरे लावले, सगळं सेक्युरिटी आहे आणि स्पेस चांगला आहे, पार्किंगसाठी जागा चांगली आहे. फॅमिली सकट आला तरी पण झालेलं पूर्ण एवढा बघायला आहे. विकेंडला गर्दी जास्त असणार, मधल्या दिवशी कमी असणार, त्या हिशोबाने तुम्ही प्लॅनिंग करू शकता, इकडे येऊ शकतात. पण व्यवसायाच्या दृष्टीने खास करून त्यांना इकडे एक, एक संधी दिली आहे, नवीन नवीन माल खरेदी करता येईल, बघता येईल, तुम्ही येऊ शकता इकडे, जरूर या. असा पूर्ण ॲड्रेस डिटेल सगळं गुगल मॅपचं लोकेशन वगैरे सगळं देणार आहे मी, तर तुम्ही जरूर इकडे या. तुम्हाला सांगू शकतो की येऊन तुम्हाला काहीतरी चांगलंच बघायला मिळेल. आणि आमचा एक उद्देश आहे की आपले जे काही असे बांधव आहेत त्यांचा व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचावा, कारण आम्हाला आतापर्यंतचा अनुभव आहे Dwarkadas श्यामकुमारमध्ये जेवढे पण आपले काही सबस्क्राईबर मंडळी गेलेत त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की दादा खूप चांगल्या साड्या मिळाल्या आणि यांचे खूप चांगले चांगले ब्रँडचे ते माल ठेवतात, त्याच्यामुळे त्यांना तो रिस्पॉन्स पण चांगला येतो.
बरोबर.
काहीतरी स्वस्तामध्ये माल विकून तो असं नाही करत, ते चांगला माल ठेवतात.
पूर्ण पूर्ण व्यापाराचा माल आहे.
आता इकडे हे चाललंय माल आता.
हो, पूर्ण.
ओके, पुण्याला चाललंय.
हे पुणे म्हणजे वेगवेगळ्या साईडला आता ट्रान्सपोर्टला टाकणार, तिथून माल डिस्पॅच होणार पूर्ण.
ओके, जाणार. इकडे बघा पूर्ण अशा पार्किंगला जागा पण चांगली आहे.
हो. तर ताई, तुम्ही आज उल्हासनगर टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट केलात, पूर्ण तुम्हाला आपलं टेक्स्टाईल मार्केट मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. तर टेक्स्टाईल मार्केटमध्ये जे व्हरायटी तुम्हाला दाखवल्या, कसं वाटल्या व्हरायटी?
खूप भारी एकदम, म्हणजे अ, सगळ्या ठिकाणच्या जशा व्हरायटी आहेत, एकदम भारी भारी.
हां, फक्त तुम्हाला टेक्स्टाईल मार्केटमध्ये जे काही मी तुम्हाला फक्त सॅम्पल पीस दाखवले आहेत, कारण पूर्ण साड्या मी तुम्हाला दाखवू शकलो नाही.
हां.
फक्त आपल्याला याच्यामध्ये विचारायचं आहे की आपल्याला इथे यायचं असेल तर टायमिंग आणि कधी चालू असतं, काय असतं हे जरा थोडक्यात सांगा.
सकाळी दहा ते तुम्हाला संध्याकाळी आठपर्यंत सर्व्हिस फुल भेटणार आहे.
ओके, आणि दर आठवड्याचे साती वार चालू असतं का?
पूर्ण पूर्ण चालू राहणार आहे. फक्त मंगळवारचा एक विषय असतो, कारण मंगळवारी मार्केट थोडं मंगळवारचं कमी असतं, त्याच्यामुळे थोडं कधी कधी एक चार पाचच्या नंतर वाइंड अप.
कमी असता,
पण.
लवकर बंद करतात. मंगळवारचं थोडंसं आलात तरी दुपारच्या अगोदर या, आणि इतर दिवशी सातही दिवस आपलं चालू असतं.
हो हो हो.
सध्या सीझन सुरू झाला आहे, लग्न सराई आहे आणि भरपूर सारे कार्यक्रम आहेत, तर तुम्ही येऊन बघू शकता. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ एक इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आपण भरपूर साऱ्या वेगवेगळ्या साड्यांच्या मार्केटचे व्हिडिओ केलेले आहेत, जे भरपूर साऱ्या मंडळींना उपयोगी पण ठरलेले आहेत. बऱ्याच जणांनी व्यवसाय सुरू केलेला आहे. आम्हाला मेसेज पण खूप जणांचे येतात, आता आम्ही व्यवसाय सुरू केला, बऱ्याच महिलांनी घरून व्यवसाय सुरू केलेला आहे. सो तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुमच्या माहितीशीर नसेल हा व्हिडिओ, परंतु तुमचे काही मित्रमंडळी असेल, नातेवाईक असेल, त्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून लिंक शेअर करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.